नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही list of common vegetables in Marathi to English शिकणार आहात. म्हणजेच भाजीपाल्यांची नावं, ज्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे आपल्याला माहिती नसते. आपण भाजी खातो पण त्या भाज्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे बहुधा माहिती नसते. तर आजच्या व्हिडिओत तुम्ही ते शिकणार आहात. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. बटाटा, त्याला इंग्लिशमध्ये potato, P O T A T O, P O T A T O, potato म्हणजे बटाटा. कांद्याला इंग्लिशमध्ये अनियन असे म्हणतात. O N I O N, O N I O N, onion म्हणजे कांदा. टमॅटोला टमॅटोज म्हणतात, त्याचं इंग्लिशमध्ये स्पेलिंग आहे T O M A T O, T O M A T O. वांगीला इंग्लिशमध्ये ब्रिंजल किंवा एग प्लांट असे असे म्हणतात. ब्रिंजलचं स्पेलिंग आहे B R I N J A L, B R I N J A L आणि eggplant E double G P L A N T, E double G P L A N T. Brinjal किंवा एग प्लांट म्हणजे वांगे. गाजरला इंग्लिशमध्ये कॅरेट असे म्हणतात. C A double R O T, C A double R O T, carrot म्हणजे गाजर. मुळ्याला इंग्लिशमध्ये रॅडिश असे म्हणतात. R A D I S H, R A D I S H, radish म्हणजे मुळा. पत्ताकोबीला इंग्लिशमध्ये कॅबेज असे म्हणतात. C A double B A G E, C A double B A G E, cabbage म्हणजे पत्ताकोबी. फुलकोबीला इंग्लिशमध्ये कॉलीफ्लावर असे म्हणतात. C A U L I F L O W E R, C A U L I F L O W E R, cauliflower म्हणजे फुलकोबी. सिमला मिरची किंवा ढोबळी मिरचीला इंग्लिशमध्ये कॅप्सिकम किंवा बेल पेपर असे म्हणतात. C A P S I C U M, C A P S I C U M, capsicum. Bell प pepper P B E double L P E double P E R, B E double L P E double P E R, capsicum किंवा बेल पेपर म्हणजे सिमला मिरची किंवा ढोबळी मिरची. कारल्याला इंग्लिशमध्ये बीटर गार्ड असे म्हणतात. बीटर गार्डचं स्पेलिंग आहे B I double T E R G O U R D, B I double T E R G O U R D, bitter gourd म्हणजे कारले.
दुधी भोपळ्याला इंग्लिशमध्ये बॉटल गार्ड असे म्हणतात. स्पेलिंग आहे B O double T L E G O U R D, B O double T L E G O U R D. घेवड्याला इंग्लिशमध्ये ग्रीन बीन्स किंवा फ्लॅट बीन्स असे म्हणतात. ग्रीन्स ग्रीन बीन्सचं स्पेलिंग आहे G R double E N B E A N S, G R double E N B E A N S आणि flat beans P F L A T B E A N S. शेंग म्हणजे शेंगला इंग्लिशमध्ये ग्रीन बीन्स असे म्हणतात. मग ती कोणती शेंग असो, G R double E E N B E A N S. शिंगाड्याला इंग्लिशमध्ये वॉटर चेस्टनट असे म्हणतात. त्याचं स्पेलिंग आहे W A T E R C H E S T N U T, W A T E R C H E S T N U T. Water chestnut म्हणजे शिंगाडा. शेवगाला इंग्लिशमध्ये ड्रम स्टिक असे म्हणतात. त्याचं स्पेलिंग आहे D R U M S T I C K, D R U M S T I C K, drumstick म्हणजे शेवगा. पडवळला इंग्लिशमध्ये स्नेक गार्ड असे म्हणतात. S N A K E G O U R D, S N A K E G O U R D, snake gourd म्हणजे पडवळ. परवलला इंग्लिशमध्ये पॉइंटेड गार्ड असे म्हणतात. P O I I N T E D G O U R D, P O I N T E D G O U R D, pointed gourd म्हणजे परवल. गवारला इंग्लिशमध्ये क्लस्टर बीन्स असे म्हणतात. C L U S T E R B E A N S, C L U S T E R B E A N S, cluster beans म्हणजे गवार. पुदिन्याला इंग्लिशमध्ये मिंट किंवा पेपरमिंट असे म्हणतात. M I N T mint, mint म्हणजे पुदिना. मेथीला इंग्लिशमध्ये फेनुग्रीक लीव्ज असे म्हणतात. त्याचं स्पेलिंग आहे F E N U G R double E K L E A V E S, F E N U G R double E K L E A V E S, fenugreek leaves म्हणजे मेथी. कोथिंबीरला इंग्लिशमध्ये coriander leaves, C O R I A N D E R L E A V E S, C O R I A N D E R L E A V E S, coriander leaves म्हणजे कोशिंबीर किंवा कोथिंबीर. बीटला इंग्लिशमध्ये beetroot, B double E T R double O T, beetroot, B double E T R O double O T, beetroot म्हणजे बीट. शतावरीला इंग्लिशमध्ये Asparagus, A S P A R A G U S, A S P A R A G U S. पपईला इंग्लिशमध्ये papaya, P A P A Y A, P A P A Y A, papaya म्हणजे पपई. आल्याला इंग्लिशमध्ये ginger, G I N G E R, G I N G E R, ginger म्हणजे अद्रक किंवा आलं. लसूणला इंग्लिशमध्ये garlic, G A R L I C, G A R L I C, garlic म्हणजे लसूण. मिरचीला इंग्लिशमध्ये चिली असे म्हणतात. C H I L I, C H I L I, chilli म्हणजे मिरची. हिरवी मिरची असेल तर ग्रीन चिली आणि जर लाल मिरची असेल तर रेड चिली. शेवगा शेवगाला इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक असे म्हणतात. D R U M S T I C K, drumstick म्हणजे शेवगा. सुरणला इंग्लिशमध्ये ॲम असे म्हणतात. Y A M, Y A M, yam म्हणजे सुरण. अरवी किंवा आडूला इंग्लिशमध्ये कोलोकेसिया किंवा तारो रूट. कोलोकेसियाचं स्पेलिंग आहे C O L O C A S I A, C O L O C A S I A आणि तारो रूटचं स्पेलिंग आहे T A R O R double O T, T A R O R double O T. Colocasia किंवा तारो रूट म्हणजे अरवी किंवा आडू. काकडीला इंग्लिशमध्ये cucumber, C U C U M B E R, C U C U M B E R, cucumber म्हणजे काकडी. कोहळाला इंग्लिशमध्ये ॲश गार्ड किंवा व्हाईट पंपकिन असे म्हणतात. ॲश गार्डचं स्पेलिंग आहे A S H G O U R D आणि व्हाईट पंपकिनचं स्पेलिंग आहे W H I T E P U M P K I N. हळदला इंग्लिशमध्ये टर्मरिक असे म्हणतात. T U R M E R I C, T U R M E R I C, turmeric म्हणजे हळद. पालकला इंग्लिशमध्ये स्पिनॅच असे म्हणतात. S P I N A C H, S P I N A C H, spinach म्हणजे पालक. फणसला इंग्लिशमध्ये जॅकफ्रूट असे म्हणतात. G A C K F R U I T, G A C K F R U I T, jackfruit म्हणजे फणस. मक्याला इंग्लिशमध्ये कॉर्न असे म्हणतात. C O R N, C O R R N, corn म्हणजे मका. वाटाण्याला इंग्लिशमध्ये peas, P E A S, P E A S, peas म्हणजे वाटाणे. रताळ्याला इंग्लिशमध्ये स्वीट पोटॅटो असे म्हणतात. S W double E T P O T A T O, S W double E T P O T A T O, sweet potato म्हणजे रताळे.
भेंडीला इंग्लिशमध्ये लेडीज फिंगर किंवा ओकरा असे म्हणतात. लेडीज फिंगरचं स्पेलिंग आहे L A D Y S F I N G E R, L A D Y S F I N G E R, ladies finger म्हणजे भेंडी. ओकराचं स्पेलिंग आहे O K R A, O K R A, okra म्हणजे भेंडी. लाल भोपळ्याला इंग्लिशमध्ये पंपकिन असे म्हणतात. P U M P K I N, P U M P K I N. आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेला नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओत.